आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
जागतिक महिला दिन नरेंद्र पवार फाउंडेशन मार्फत शालेय विद्यार्थ्यांना मिळणार स्वसंरक्षणाचे
सबस्क्राईब करा.
लावली आणि संत सेवालाल महाराजांच्या विचारांना अभिवादन केले.
नागरिकांनी उपस्थिती लावली आणि संत सेवालाल महाराजांच्या विचारांना दुर्गाडी मातेचं या रॅलीत दर्शन घेतलं.
अभिवादन केले.
या रॅलीत देवा ग्रुपचे असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले.
झाले या रॅलीत
त्याचबरोबर शारीरिक तंदुरुस्तीसह स्वसंरक्षणाची जाणीव निर्माण करण्यासाठी कल्याणातील नरेंद्र पवार फाउंडेशननं घेतलेल्या पुढाकाराचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
सायन रुग्णालयात हलवण्यात
भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या संकल्पने कमीच आहे.
येतून.
कल्याणातील शालेय विद्यार्थ्यांना आता स्वसंरक्षणाचे धडे दिले जाणार आहेत. आजच्या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं कल्याण पश्चिम येथील शशांक बालविहार शाळेपासून या निशुल्क उपक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. गेल्या काही काळामध्ये झालेल्या सामाजिक बदलांचा शालेय विद्यार्थ्यांच्या मनावर अतिशय नकारात्मक परिणाम जाणवत आहे. त्यातच आपली बदललेली जीवनशैली, पौष्टिक आणि सात्विक आहाराऐवजी फास्ट फूडच्या भडीमारात या शालेय विद्यार्थ्यांमध्ये शारीरिक तसेच मानसिक आरोग्यावर झालेले विपरीत परिणाम दिसू लागले. आणि हेही कमी म्हणून की काय, शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींवर वाढलेल्या अत्याचाराच्या घटनांनी संपूर्ण पालकवर्गामध्ये चिंतेचं वातावरण पसरलंय. नेमका हाच धागा पकडून माजी आमदार नरेंद्र पवार यांनी आपल्या नरेंद्र पवार फाउंडेशनच्या माध्यमातून या परिस्थितीमध्ये बदल घडवण्याचा विडा उचलला आहे.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.